तू भेटणार आहेस या कल्पनेनंच भरून यावं आणि तुला भेटण्याच्या एक क्षण आधी माझ्याकडे तुला देण्यासारखं काहीच नाही असं वाटावं. हा कुठला खेळ मांडलायस? मनात जमलेल्या अत्तराची अचानक वाफ होऊन ते उडून जावं आणि श्वास व्हावे क्षणात पोरके, हा कुठला न्याय आहे? जगावं तर जगावं कशाच्या जोरावर आणि कोणाच्या आशेवर? आशेला श्वासांवर अवलंबून ठेवणं आता धोक्याचं वाटू लागलंय. तुला प्रत्यक्ष भेटणं आता खोटं वाटू लागलंय. मनाच्या भीतीत घडणाऱ्या अनेक क्षणांचं ओझं होऊ नये म्हणून आता करावं तर काय करावं? प्रत्यक्ष भेटण्याचा पर्याय तर संपून गेलाय. आपल्या सहवासानं आता उरावं तर कोणत्या रूपात उरावं?
Mukt Vyaaspithच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.